संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घटले असून याचा थेट परिणाम भाजीपाल्याच्या दरावर झाला आहे. विशेषतः टमाट्याच्या किमतीत लक्षणीय वाढ झाली असून आज कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टमाट्याचा 20 किलोचा कॅरेट 750 ते 800 रुपये दरम्यान विकला गेला. मागील काही दिवसांपासून सातत्याने पडत असलेल्या पावसामुळे शेतातील पीक उद्ध्वस्त झाले आहे. त्यामुळे भाजीपाला बाजारात पोहोचण्यापूर्वीच खराब होण्याचे प्रमाण वाढले असून बाजार समितीमध्ये आवक अत्यल्प झाल्याचे आढळून येते. याच कारणामुळे मागणी आणि पुरवठ्याच्या असमतोलामुळे दर वाढले आहे. टमाट्याबरोबरच कांदा, बटाटा, कोथिंबीर, वांगी, मिरची यांसारख्या भाजीपाल्याच्या दरातही झपाट्याने वाढ होत असल्याचे चित्र आहे. या संदर्भात आडत दुकानदार हरीश गंगाधर माळी यांनी माहिती देताना सांगितले की, सध्या बाजारात टमाट्याची आवक अत्यंत कमी आहे. मागणी जास्त असल्यामुळे दर गगनाला भिडत आहे. येत्या काही दिवसातही दर वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरवाढीमुळे सामान्य नागरिक त्रस्त असून शेतकरी वर्गही पिकांचे नुकसान झाल्यामुळे अडचणीत सापडला आहे.
गेल्या 2-4 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडत असल्यामुळे शेतकऱ्यांचं जो काही भाजीपाल्याचा माल आहे त्याचं उत्पन्न खूप घटलेलं आहे. एका बिघ्याला जर ज्या शेतकऱ्याचे टमाट्याचे 50 कॅरेट येत होते त्याचे फक्त 5 ते 10 कॅरेट या ठिकाणी पोचत आहेत. त्यामुळे आवक धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये खूप घटलेली आहे. टमाट्याचे रेट जे काही 400-500 रुपये कॅरेट जात होतं ते 2 दिवसापासून 700-800 रुपयापर्यंत या ठिकाणी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विकलं गेलेलं आहे. केवळ टमाट्याचा कॅरेटचा विषय नाही, संपूर्ण भाजीपाला या ठिकाणी दुधी भोपळा असेल, गिलके असेल, फुलावर कोबी, लिंबू या सर्वच कोथिंबीर, मिरची सर्वात भाव या ठिकाणी प्रचंड वाढलेला आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्याचं उत्पन्नही घटलेलं आहे. त्यामुळे शेतकरी आवादील आहे आणि सर्वसामान्य नागरिकांना सुद्धा या भाववाढीचा फटका बसेल. येत्या काही दिवसामध्ये पावसाचा जोर कायम असला तर मोठ्या प्रमाणावर रेट वाढतील या ठिकाणी आणि त्याचा परिणाम सर्वसामान्य नागरिकांना भोगावा लागेल. टमाट्याचं 20 किलोचं कॅरेट या ठिकाणी आज 750 ते 800 रुपये विकलं गेलेलं आहे आणि याही पुढं ते टमाट्याचे भाव खूप वाढतील अशी दाट शक्यता आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.